नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, वीस तारीखच्या विधान परिषद निवडणुकीतील मतदान, त्यातले निकाल आणि त्याला चोवीस तास उलटण्याच्या आधी महाराष्ट्रात सुरू झालेला जो राजकीय भूकंप आहे त्याचे हादरे अजून कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत त्याचाही अंदाज माध्यमांना, पत्रकारांना, विश्लेषकांना आलेला नाही. पण एक गोष्ट स्पष्ट आहे मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट आहे की या सगळ्या भूकंपाचं केंद्र जे आहे ते विरोधी नेता माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आहे. आणि त्या भूकंपाच्या हादऱ्यांनी खुद्द शरद पवार, जे आजपर्यंत महाराष्ट्राच्या सगळ्या राजकारणाचा मीच केंद्रबिंदू आहे हे दाखवण्याचा प्रयास करतात, ते पवार साहेब सुद्धा सोमवार आणि मंगळवार या लागोपाठ दोन दिवसाच्या घटनाक्रमाने किती हादरून गेलेत ते आपल्याला स्पष्टपणे दिसू शकतं, बॉडी लँग्वेजमधून दिसू शकतं, बॉडी लँग्वेजमधून, देहबोलीतून. एक लक्षात ठेवा, देहबोली याचा अर्थ मी वारंवार मुद्दाम सांगतो, बॉडी लँग्वेज हा एक शास्त्रीय विषय आहे ज्याचा एक सायन्स आहे, त्यातले अनेक जण तज्ज्ञ आहेत. ते एखाद्या व्यक्तीच्या हालचाली, हावभाव, त्याच्या चेहऱ्यामध्ये होणारे फेरबदल एवढ्यावरून त्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय, कुठला हलकल्लोळ माजलाय, वादळ घोंगावतंय ते सुद्धा सांगू शकतात. त्याला देहबोली म्हणतात मित्रांनो. आणि आज मंगळवारी महाराष्ट्रामध्ये जो धुमाकूळ सकाळ उजाडल्यापासून सुरू आहे की अचानक सत्ताधारी महाविकास आघाडीतल्या शिवसेनेतले निम्म्याहून अधिक आमदार गायब झाले आणि ते गुजरातमध्ये एकनाथ शिंदे या शिवसेनेच्या ज्येष्ठ मंत्र्यासोबत एका हॉटेलमध्ये मुक्काम ठोकून आहेत. ही बातमी आल्यापासून जे काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या प्रतिक्रियेमध्ये मला सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया देशाची राजधानी दिल्लीमध्ये शरद पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बघायला मिळाली. या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार कुठेही काहीही ठामपणे बोलताना दिसले नाहीत. याचं कारण सरळ आहे की जे घडलंय, जे घडतंय आणि जो घटनाक्रम आहे त्याविषयी खुद्द शरद पवार सुद्धा पूर्णपणे अनभिज्ञ होते.
अगदी त्यांचे लाडके दिलीप वळसे पाटील महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि महाराष्ट्रात ज्या घटना घडत आहेत त्याची बारीक सारीक माहिती नित्यनेमाने नित्यनेमाने मुख्यमंत्र्यांना पोलीस आणि गुप्तचर विभागाकडून दिली जात असते. गृहमंत्र्यांना सुद्धा ही माहिती मिळत असते, ज्यामध्ये इतर सगळ्या म्हणजे क्रिमिनल असतील क्रिमिनल असतील दहशतवादी असतील, तशाच राजकीय हालचाली गुपचूप काय काय चालल्या आहेत याचा अंदाज दिला जात असतो. आणि मित्रांनो, हे मी खात्रीपूर्वक तुम्हाला का सांगू शकतो की ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्या काळात महाराष्ट्रातल्या गुप्तचर विभागाने मराठा मोर्चाचं पर्यवसान कुठे होईल याविषयी माझा अंदाज दोन तीनदा विचारलेला होता आणि तेव्हा संबंधित अधिकाऱ्यांनी मला सरळ सरळ सांगितलं होतं की अहो, आम्हाला रोजच्या रोज मुख्यमंत्र्यांना ब्रीफिंग करावं लागतं आणि त्यामुळे वेगवेगळे अंदाज, आडाखे, आकलन आम्ही गोळा करत असतो, म्हणून तुमच्यासारख्या एका राजकीय अभ्यासकाचं आकलन आम्हाला पाहिजे. आणि हे मी त्यांना माझ्या चौकस कारणासाठी विचारलं, ते म्हणाले रोजच्या रोज आम्ही आमचं आकलन देत असतो, रोजच्या रोज. आणि जसं महाराष्ट्रातला गुप्तचर विभाग असतो तसा केंद्राचाही गुप्तचर विभाग असतो आणि या दोन्हीकडून संबंधित राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना नित्यनेमाने माहिती दिली जात असते. आणि जर ती वळसे पाटलांकडे पोहोचत असेल तर ती नक्कीच शरद पवारांकडे सुद्धा पोहोचते. शरद पवारांच्या नेहमीच्या वागण्या बोलण्यामध्ये, वक्तव्यामध्ये जो एक आत्मविश्वास असतो तो आज मंगळवारी त्यांनी दिल्लीत जी पत्रकार परिषद घेतली होती आणि महाराष्ट्रातल्या घडामोडींबद्दल ज्या प्रश्नांना पवार उत्तरं देत होते त्यामध्ये कुठेही आत्मविश्वासाचा लवलेश नव्हता. सरकार पडेल का, महाविकास आघाडी मोडेल का, महाराष्ट्रातलं सरकार गडबडेल का, पुढचं सत्तांतर कसं होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं टाळाटाळ केल्यासारखी पवारसाहेब देत होते. कारण पवारसाहेब याविषयी संपूर्ण अंधारात होते. किंबहुना पवारसाहेबच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडी आणि महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे राज्यकर्ते पूर्णपणे अंधारात होते. हे आज उगवत्या सूर्यानेच आपल्याला सांगितलं. कारण ज्या वेळेला मग सोमवारी झालेल्या विधान परिषदेच्या मतदानाची मोजणीसुद्धा सुरू होत नव्हती, त्याच्यावर वेगवेगळे आक्षेप घेतले जात होते, एक एक मतासाठी झुंज दिली जात होती, एक मत रद्द करावं किंवा स्वीकारावं याच्यावरून धुमाकूळ चालू होता आणि कोण पडेल कोण येईल याच्यावरही माध्यमातून हलकल्लोळ माजलेला होता. त्यावर सगळे राजकीय नेते प्रतिक्रिया देत असताना महाराष्ट्रातले हे शिवसेनेचे जवळजवळ दीड दोन डझन आमदार महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून गुजरातच्या हद्दीत गेले. गुजरातमधल्या भाजप राज्यकर्त्यांच्या आश्रयाला गेले. याचा थांग पत्ता रात्री काल सोमवारी बारा वाजून गेले, निकाल लागले, मतमोजणी चालू होती. या सगळ्या काळात महाराष्ट्रातले सगळे राज्यकर्ते अंधारात होते आणि अल्टिमेटली पवारसाहेब अंधारात होते. आणि म्हणून म्हणून मित्रांनो, जे काय घडले त्यांनी खुद्द पवारसाहेब हबकून गेलेत, कारण त्यांना याची सुतराम शक्यता नव्हती. ती जरा जरी त्यांना असती, ज्याला म्हणतात हिंदीत अगर भनक भी होती, तर गेल्या आठ दहा दिवसातली पवारांची भाषा आपल्याला वेगळी ऐकायला मिळाली असती. मित्रांनो, दहा तारीखला जी राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक झाली त्यातलं मतदान मोजण्यापर्यंत दुसऱ्या दिवशीची पहाट ओलांडली होती अकरा तारीखची, आणि अकरा तारीखला सकाळ उजाडली, सूर्य उगवला, तेव्हा लोकांना पत्ता लागला की काल झालेल्या मतदानात मोजणीत नेमकं कोण विजयी झालंय, कोण तोंडघशी पडले, कसं तोंडघशी पडले, शिवसेनेचा दुसरा उमेदवार कसा पुरता पराभूत झाला, लज्जास्पद पराभूत झाला, हे सगळं करायला अकरा जून उजाडला होता. आणि त्यानंतर त्यावर प्रतिक्रिया देताना पवार साहेब किती सहजगत्या बोलत होते की आपल्यातले नसल्यानांनाही जवळ घेण्याचं आणि विश्वासात घेऊन आपल्याकडे आकर्षित करण्याचं कौशल्य फडणवीसांना साध्य झालेलं आहे. हे अत्यंत उथळ असं उत्तर होतं पवार साहेबांचं. ते नुसतं त्यांचं कौतुक करत नव्हते, तर आपणच ज्याला मुख्यमंत्री केलाय त्या उद्धव मुक ठाकरे यांना आपल्याला पाठिंबा देणारे आपले पाठराखे असलेले आमदारसुद्धा सोबत राखता येत नाहीत अशी टिप्पणी शरद पवार करत होते. वरकरणी दिसलं तर पवारांनी सुद्धा फडणवीसांची पाठ थोपटली असं अनेकांना वाटलं. मुद्दा तो नव्हता.
ठीक आहे, आमचा उमेदवार निवडून आला, शिवसेनेचा पडला, कारण शिवसेनेचा मुख्यमंत्री राज्यकर्ता व्हायला योग्य क्षमतेचा नाही, अशी ती टिप्पणी होती पवारांची. की विरोधी पक्षात बसून विरोधी नेता असून शरद पवार आपला देवेंद्र फडणवीस सत्ताधारी गोटातल्या आमदारांना आकर्षित करू शकतात, लालूच दाखवू शकतात आणि सगळे अधिकार सत्ता हाती असून आमचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री मात्र निष्क्रिय आहेत, त्यांना एक आमदार देखील सोबत बाळगता येत नाही, अशी टिप्पणी उडवाउडवी केल्यासारखी पवारांनी दिली होती. दुःख नव्हतं पवारांच्या बोलण्यात, हे होणारच होतं, कारण ज्या पद्धतीचा मुख्यमंत्री आहे त्याच्याकडून यापेक्षा अधिक अपेक्षित काय करता येत नाही, यापेक्षा अधिक अपेक्षा करता येत नाही, असंच पवार म्हणत होते. पण त्याचा दुसरा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर दहा दिवसात विधान परिषदेची निवडणूक आहे आणि त्यामध्ये मग आता कशा चुका दुरुस्त होणार, आम्ही आत्मचिंतन करणार, हे सगळी पोपटपंची इतर संजय राऊत करत होते, तितकीच पोपटपंची खुद्द पवारांनी सुद्धा केली. आणि किती निश्चिंत मना मनाने पवारसाहेब गेले होते. तुमचे कोण नाथाभाऊ त्यांना उमेदवारी दिली होती, रामराजेंना दिली होती आणि हे सगळे सहा उमेदवार निवडून येणार या निश्चिंत मनाने पवार दिल्लीला गेले होते राष्ट्रपती निवडणुकीचे डावपेच आखायला. आणि काय घडलं? नुसतं तेवढंच घडलं असं नाही, आपल्या हाताशी एकही मत पाचव्या जागेसाठी नसताना आपण तो उमेदवार निवडून आला हे ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस सांगत होते सोमवारी रात्री अपरात्री, त्याच वेळेला महाराष्ट्रात दुसरा भूकंप होऊ घातलेला होता आणि त्याचा थांग पत्ता सत्ताधारी आघाडीत पवारांसहित कोणाला नव्हता. त्यांचे लाडके गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनाही नव्हता, यांनाही नव्हता. आणि म्हणून आमदार गेलेत तर किती गेलेत, ते कुठे आहेत? शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले तर किती गेलेत? आणि गंमत लक्षात घ्या मित्रांनो, यावर प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार चंद्रकांत खैरे म्हणाले की आम्ही जेवत असताना पण मला आशंका आली होती आणि मी विनायक राऊत यांना बोललो होतो काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. म्हणजे एवढी गडबड चालू असताना सुद्धा सत्तेत बसलेले किती सुस्त होते बघा, किती सुस्त होते.
की सहावा उमेदवार येणारच, अमुकच होणारच, तमुक. याला म्हणतात देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, सोमवारच्या रात्री निकाल लागून जे काय व्हायचं ते होईपर्यंत निकाल आटोक्यात आल्यानंतर आणि आपला पाचवा उमेदवार आता कुठल्याही परिस्थितीत जिंकणार म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे पत्रकारांसमोर, माध्यमांसमोर आले, पण त्यांच्या चेहऱ्यावर कुठलीही हालचाल गडबडीची दिसत नव्हती. ज्या वेळेला फडणवीस माध्यमांसमोर आले सोमवारी रात्री, त्यावेळेला प्रत्यक्षात शिवसेनेचे जवळजवळ दीड दोन डझन आमदार हे सुरतला जाऊन पोहोचलेले होते. त्यांचा ताबा गुजरातच्या भाजप प्रदेश नेत्याकडे गेलेला होता. एकनाथ शिंदे पण ऑन वे होते. रात्री विधान परिषदेचे निकाल जाहीर होईपर्यंत एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून गुजरातच्या हद्दीत पोहोचलेले होते. याची कल्पना देवेंद्र फडणवीसांना नव्हती असं बिलकुल नाही. ज्या प्रकारे मुंबईहून नाशिकला निघालेले फडणवीस गायब झाल्याच्या बातम्या मंगळवारी सकाळी आल्या आणि नंतर खबर आली की फडणवीस दिल्लीला पोहोचले. फडणवीस नाशिकला निघतात, दिल्लीला पोहोचतात याचा थांगपत्ता इथल्या माध्यमांना नसतो, सत्ताधारी राजकारण्यांना नसतो, पवारांनाही नसतो. आणि लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेला आज अनिल देशमुख आणि नवाब मलिक आज जाऊन पडलेले आहेत, त्या दोघांनाही, अनिल परबांना सुद्धा विधानसभेमध्ये फैलावर घेत होते फडणवीस मनसुख हिरेन प्रकरणामध्ये, अँटिलिया प्रकरणामध्ये. तेव्हा खरी माहिती विरोधी नेत्याकडे होती आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे नव्हती, अनिल परब यांच्याकडे नव्हती, मुख्यमंत्र्यांकडे नव्हती. आणि मुख्यमंत्री पत्रकारांना म्हणतात की सचिन वाझेला ओसामा बिन लादेन कशाला बनवतात. मुद्दा असा आहे की त्या सगळ्या काळामध्ये पवार थोडेसे बाजूला होते, पण हे जे राजकारण आहे राज्यसभा आणि विधान परिषदेचं, याची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली तर कळतं मित्रांनो की या वेळेला पवारांना सुद्धा फडणवीसांनी यशस्वीरित्या गाफील ठेवलं. मला खात्री आहे मित्रांनो, ज्या प्रकारे काय म्हणतात पंचवीस तीस पस्तीस चाळीस आमदार सुरतला पोहोचलेत आणि काय पस्तीस तिकडे आमदार आहेत, वीस फक्त उद्धव ठाकरेंच्या गोटात उरलेत आणि यातलेही चाळीस जाणार, या ज्या बातम्या येत आहेत याचा थांग पत्ता महाराष्ट्र पोलिसांना नव्हता, याच्यावर मी विश्वासच ठेवणार नाही. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र पोलिसांच्या गुप्तचर विभागाकडे असतात.
पण तरीही महाराष्ट्र विभागात पोलिसांच्या गुप्तचर विभागाने याविषयी गृहमंत्री, मुख्यमंत्री, सत्ताधारी यांना पूर्णपणे अंधारात ठेवलं. थोडक्यात हे जे आमदार तिकडे गेले असतील गुजरातमध्ये, ते जाईपर्यंत अत्यंत सुरक्षितरित्या महाराष्ट्र पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे. शिवसेनेचे बंडखोरी करणारे आमदार सुरतला सुखरूप पोहोचण्यामध्ये महाराष्ट्र सरकार, शासकीय यंत्रणा, प्रशासन यंत्रणा, पोलीस यंत्रणा यांनी व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून दिलीप वळसे पाटील अंधारात, मुख्यमंत्री अंधारात, तर पवारांना खबर देणार कोण? खबर एकाच माणसाकडे होती, कारण तो प्रत्यक्षात महाराष्ट्राच्या राजकारणाची सगळी सूत्र गेली वर्षभर हाताळतोय, त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, त्याचं नाव शरद पवार नाही आहे. शरद पवार मराठी माध्यमांना वाटतं की महाराष्ट्रातलं पानसुद्धा शरद पवारांना विचारल्याशिवाय हलत नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या, गावातल्या कुठल्याही झाडाची फांदी कोसळून पडणार असेल तर आधी पवारांना विचारते की पडू का, असं मराठी माध्यमांना वाटतं, पण ती वस्तुस्थिती नाही. म्हणूनच हे जे शिवसेनेचे आमदार सुरतला गेले ते जातायत की नाही याचा सगळाच्या सगळा गोषवारा विरोधी नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता, पण मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्यासकट शरद पवार सुद्धा याविषयी पूर्णपणे अंधारात होते, कारण गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारणाची सूत्र ही विरोधी पक्ष नेता असलेल्या देवेंद्र फडणवीसांकडे आहेत. आणि म्हणून आज जे काय घडताना आपण बघतोय मंगळवारी, तो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना धक्का नाही, कारण मुख्यमंत्री झाले असले तरी उद्धव ठाकरे हे व्यवहारी, प्रशासकीय, राजकीय, घटनात्मक निवडणूक असल्या राजकारणात कधीही नव्हते. आणि यात फक्त शरद पवार मुरब्बी मानले जातात आणि त्यांना जर याचा थांग पत्ता लागला नसेल तर जो दणका देवेंद्र फडणवीसांनी दिलाय तो शरद पवारांच्या राजकारणाला, पक्षाला दिलेला आहे. त्यामुळे याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. पवार साहेब, देवेंद्र फडणवीस समजून घ्यावा लागतो. संजय राऊतांनी मुलाखती घ्याव्या तुमच्या आणि त्यांनी म्हणावं पवार समजायला शंभर जन्म लागतात.
पवारसाहेब, तुम्हाला समजून घ्यायला शंभर जन्म लागत असतील तर देवेंद्र फडणवीस समजून घ्यायला दोनशे जन्म घ्यावे लागतात, हेच या मंगळवार आणि सोमवारच्या घटनाक्रमाने सिद्ध केलं. कारण फडणवीस विधान परिषदेचे निकाल लागल्यानंतर माध्यमांसमोर आले, कॅमेऱ्यासमोर आले, पण त्यांच्या चेहऱ्यावरची एक रेष देखील येऊ घातलेल्या वादळाचा कुठलाही संकेत देत नव्हती. आणि पवारसाहेब, तुम्ही जी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली त्यातली तुमची देहबोली सांगत होती की या सगळ्या घटनाक्रमाविषयी तुम्ही पूर्णपणे अंधारात होता. तुमचं सरकार, तुमचे महाराष्ट्रातले सगळे बगलबच्चे चेले जे असतील ते आणि शिलेदार पूर्णपणे अंधारात होते. ते फक्त विधान परिषदेच्या निकालापुरते नव्हते, तर विधान परिषदेचा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचं सिंहासन गदगदा हलवलं जाणार आहे याविषयी पण तुम्ही संपूर्णतः अंधारात होता, एवढाच यातून निष्कर्ष काढता येतो. फडणवीस हा म्हणूनच मी वारंवार सांगतो की देवेंद्र फडणवीस हा मुख्यमंत्री व्हायची घाई असलेला नेता बिलकुल नाही आहे. मी पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला म्हणालात पवार साहेब. आज तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनी या लागोपाठच्या गेल्या दोन दिवसात आणि छत्तीस तासामध्ये पवारसाहेब तुमच्या सगळ्या राजकारणाला फडणवीस या पोरसावदा राजकीय नेत्याने हास्यास्पद करून टाकले, चेष्टेचा विषय बनवले. पवार म्हणजे मुरब्बी, पवार म्हणजे धूर्त, हा फुगा फोडून टाकलेला आहे. आणि आता यापुढचं राजकारण पुढचे आठ दहा पंधरा दिवस कुठल्या दिशेने जाणार आहे याचा थांग पत्ता सुतराम कल्पना आज पवारांना नसेल तर मग फडणवीस यांनी फार मोठी बाजी मारली असं म्हणावं लागेल. राज्यसभेतली एक जागा जास्त जिंकणं, विधान परिषदेतला पाचवा निवडून आणणं हे माझ्या दृष्टीने दुय्यम आहे. राजकारणाची सूत्र नेमकी कोणाच्या हातात आहेत याचा सगळा दुष्परिणाम झाल्यानंतर अंदाज जर पवार साहेबांना येणार असेल आणि महाविकास आघाडीला अंदाज येणार असेल तर मग मान्य करावं लागतं की महाराष्ट्राची सूत्र गेली सव्वा ते दीड वर्ष फडणवीस यांच्याकडे आहेत. विरोधी नेतेपदी बसूनसुद्धा कुठल्याही अधिकार पदावर नसताना सुद्धा माणूस किती धूर्तपणे राजकारण करू शकतो याचा इतिहास फडणवीस लिहित आहेत. मित्रांनो, हा विषय आवडला लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.